बच्चे का बुनियादी अधिकार है, देना होगा. शिक्षा बुनियादी अधिकार है, बच्चे को देना होगा. शिक्षा मांगने के टाइम में दादागिरी बंद करो. सेंट लुइस कॉन्वेंट होश में आओ. सेंट लुइस शिक्षण बचाओ समिति जिंदाबाद. शिक्षण बचाओ समिति जिंदाबाद. होगा. चाइल्ड राइट प्रोटेक्शन में वायलेशन नहीं चलेगा.
अनुदानित शिक्षा बचाव समिती ही गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रभर विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी लढा देण्याचे काम करीत आहे. त्यात आर टी ईमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश मिळवून देण्यासाठी सतत पुढाकार घेताना दिसत असते. वर्सोवा येथील सेंट लुईस शाळेंना काही विद्यार्थ्यांना विशेष वागणूक देणे, पालकांना अभद्र भाषेत बोलणे अशा तक्रारी विना अनुदानित शिक्षा बचाव समिती नारायण किडापील यांच्याकडे आल्या होत्या. यांच्या माध्यमातून शिक्षण विभागाला, पोलीस प्रशासनाला पत्रव्यवहार करीत आंदोलनाचा इशारा दिला होता. याची आता सेंट लुईस शाळेने दखल घेऊन मुलांना शाळेत प्रवेश देऊ, ज्या मुलांना फेल करण्यात आले होते त्याबद्दल सविस्तर तपास करू असे आश्वासन दिल्यानंतर तात्पुरते आंदोलन मागे घेण्यात आले आहे. जागृतशी बोलताना अनुदानित शिक्षा बचाव समिती नारायण किडापील यांनी सांगितले की, आम्ही सदैव विद्यार्थ्यांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी लढा देऊ. तसेच या प्रसंगी पालकांनी नारायण किडापील यांचे आभार व्यक्त केले. Jagrut Maharashtra news, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.